मंडळी, कसे आहात? आणि Mau Pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं बरेच दिवसानंतर खूप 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 स्वागत. खरं तर चार पाच महिन्यानंतर मी व्लॉग शूट करते, त्याच्यात पण थोडे दिवस बाहेर होती, महाराष्ट्राच्या बाहेर होते मी आणि आता आलेली आहे मुंबईला. आणि आल्याच्या नंतर माझी फेवरेट खिचडी खाण्याचं माझं मन झालं होतं. सो मी काल आले आणि काल वरण भात वगैरे सगळं बनवलं होतं. सो आज थोडंसं आराम करायचा आहे, त्यामुळे मग मी आता खिचडी भात बनवते. सो या, मी माझ्या हाताची रेसिपी तुम्हाला दाखवते. सो सो याच्यामध्ये मी आता तेल टाकते आणि थोडंसं कमीच तेल वापरते मी, ना असं नाही.
ओके.
सो मी आता इथे खिचडीसाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. सो इथे मी दोन छोटे टोमॅटो कापलेले आहेत, दोन कांदे कापलेले आहेत, त्यानंतर दोन बटाटे आणि पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या, कारण की मला लसूण जास्त आवडतं खिचडी किंवा वरण भातामध्ये. आणि ऑब्व्हियसली मी स्पायसी खाते, त्याच्यामुळे थोडंसं दहा पंधरा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे हळद,
त्यामुळे स्पायसी खाते, त्यामुळे तो हॉट आहे.
हा <laughs> thank you. So इथे हळद घेतलेली आहे, मसाला घेतलेला आहे आणि जिरा आणि मोहरी. तर या आपण आता फोडणी घालू. सो इथे मी आता ही मोहरी घालते, त्याचबरोबर पटकन आपण घालूया जिरे. सो आता आपण घालणार कढीपत्ता. आ लागला. सो आता मग मी याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घालते. आणि मी बरेच जण मला असं म्हणतात, माऊ तू काय सारखी खिचडी खाते, पण मग खरं सांगू का, मी कोकणातली आहे आणि खरं तर मला भाताशी जास्त कनेक्टेड आहे मी. आणि मला भात म्हटलं तर बाकी काही नसेल तरी चालेल, पण मला वरण भात तर लागतंच. आणि कधी कंटाळा आला तर मग खिचडी, आणि खिचडी माझी सगळ्यात बेस्ट आहे. सो खिचडी, त्यानंतर वरण भात आणि पापड लोणचं असेल तर ते, नाहीतर अदरवाईज नाही. पण मी मोस्ट ऑफ भात खाते. सगळ्यांना असं, सगळे असं विचारतात की तुझं डाईट प्लॅनिंग काय आहे वगैरे. सो मी काय अशी डाईट वगैरे फॉलो करत नाही, मी फक्त आणि फक्त भात खाते. काही जणांना असं वाटतं की भात खाल्ल्याने माणूस जाडं होतं किंवा काय, सो असं काही नाहीये. आपले बॉडीच्या हार्मोन्सवरती या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात.
For example Mau Pujari.
for Example me. Cut कर. सो फायनली आता लसूण थोडीशी लाल झालेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये आता मिरची टाकूया. आणि मी मगाशी पण म्हटली की मी स्पायसी खाते, त्याच्यामुळे अं, जेवण बनवताना कधीही हे एवढं घ्या ते तेवढं घ्या असं नाहीये. मनसोक्त जेवण करा आणि ते कसंही होऊ दे, आपलं जेवण आपल्याला आवडतंय ना, बस झालं. कारण की बरेच जणांचं असं असतं की ते प्रमाणातच घ्या मगच ते छान होणार, असं काही नसतं. आपल्याला जसं वाटेल तितकं घाला आणि मस्त जेवण बनवा. तो याचबरोबर मी आता इथे कांदा घालते. हा टोमॅटो माझा एक्स्ट्रा आहे, मग तुम्ही म्हणाल टोमॅटो का तो अख्खा घालणार आहे का, असं काही नाही. सो आपण आता याच्यामध्ये दोन कापलेले कांदे घालणार आहोत. आणि खरं तर मी जेवण बनवते सो ह्याच्यासाठी मी थँकफुल म्हणेल कृतिकाला, रीमाताईला, त्याच्यानंतर आमचा सोनू, त्याच्यानंतर पप्पू आणि त्यानंतर चौक्याबाई. <laughs> सो हाय आमच्याकडे चौक्याबाई आणि आमच्या इथल्या एरियातली मुलं आहेत ती. तर ह्या लोकांनी थोडंसं हेल्प करून रीमाताईला आणि कृतिकाताईला काल रूम साफ करण्याला मदत केली. त्याच्यामुळे मी आल्याच्या नंतर थोडीशी दगदग कमी झाली. <coughs> सो इथे आता मी कांदा हा लाल करते आणि थोडंसं मी हेल्थ कॉन्शियस म्हणाल ना तर मी तेल थोडंसं कमी खाते, बाकी मी सगळं भरभरून खाते. म्हणजे तुम्ही म्हणाल की भात, चपात्या, भाकरी जे हवंय ते, पण मग मी तेल थोडंसं कमी खाते. मला तेलाशी भीती वाटते, बाकी काही नाही, बाकी बिंदास खायचं. तो आता हे लाल झालंय, आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. तो आता इथे आपण फोडणी देतोय, त्याचबरोबर मी इथे तीन वाटी भात घातला, तांदूळ, आणि थोडेसे त्याच्यामध्ये दोन वाटी तुरीची डाळ धुवून ठेवले जेणेकरून ते आता आपल्याला वापरायला हवं. आणि आता मी इथे कांदा आणि टोमॅटो घातलाय, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालून घेते जेणेकरून त्याला थोडंसं पाणी सुटेल. तो आता याच्यामध्ये मी हळद घालते थोडंसं. इथे मी घातली आहे अर्धा चमचा हळद आणि भरभरून मसाला, because me spicy खाते. गोड खाणारी माणसं तिखट असतात आणि तिखट खाणारी माणसं गोड असतात, सो ऑब्व्हियसली मी गोड असते. तर इथे ह्या मी जास्त काही मसाले घातलेले नाही आहेत. मी इथे हळद आणि तिखट घातलेलं आहे आणि धने पावडर घालणार आहे मी आता, बस. बाकी मी जास्त असं काही शंभर मसाले घाला आणि मग ती अशी स्पायसी खिचडी करा असं मला नाही आवडत. सो हे आहे हळद, हळद घालते मी इथे अर्धा चमचा.
सोन मावशी हळद आपण आधीच टाकले, ते वेगळं काहीतरी होतं.
नाही हे, हा सॉरी, ही धणा पावडर घातली आहे. अच्छा बघा, म्हणजे मी पण अशी विसरते हो कधी कधी. असं काय नाही की कोणी विसरू शकत नाही, सगळे विसरतात.
ऑब्विसली.
बाकी लेडीज लोकांना तर कळतं, कलरवरनं कळतं की नेमकं हिने काय घातलंय ते.
हां, नाहीतर जे आपले मेल ऑडियन्स आहे त्यांना काही कळणार नाही.
अच्छा हा, त्यांना पण कळायला पाहिजे ना.
नाहीतर ते टाकतील डबल हळद.
हा, ते दुकानात जाऊन शोधतील, ऑरेंज घ्या, कोणत्या कलरची, या कलरची हळद द्या.
मग तुमचे ब्लॉग फेमस होतील. ही बघा, ही वाली हळद द्या.
हा, हीच बघ, ही हळद पाहिजे मला. सो फायनली आता आपण हे झालंय आणि याच्यामध्ये आता आपण हे बटाटे टाकणार आहोत, जेणेकरून खरं तर हे पाण्यामध्ये घालायचे असतात, पण मग मी काय तेवढं वेळ घालवला नाही आणि पटापट बनवायच्या हिशोबाने आता हे छान मी वाफेवरती थोडंसं शिजवून घेते, जेणेकरून काय
अरे मी काय म्हणतो माहिती आहे का, ती भाजी राहू दे, ब- खिचडी राहू दे.
आहे ना ही भाजी आहे आणि मग बाकीची भाकरी बनवते आता.
भाजी भाकरी नको, भात तर बनवतेस ना, आणि चपात्या तर एक नंबर बनवतेस.
हा,
काल तुझ्या हातचं डाळ भात खाऊन आहा.
सो आता हे थोडंसं आपण याला दोनच मिनिटं हार्डली थोडंसं वाफेवर ठेवू आणि मग त्याच्यामध्ये आपण भात घालू. तर आता मी इथे मॅजिक सॉरी मॅजिक म्हणते, मॅगी मसाला टाकतेय. तर मला म्हणजे मी आता हे रेअरली एक दीड वर्ष झाले टाकते ना, तर मी कधी वापरत नव्हती, बट छान ह्याच्यामुळे पण एक वेगळी टेस्ट येते जेवणाला. सो आता मी एक पॅकेट मॅगी मसाला आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि इथे बाजूला मी पाणी गरम करत ठेवलंय. म्हणजे मला पहिल्यापासून सवय, भाजी असू दे किंवा नॉनव्हेज असू दे किंवा आणखीन काही असू दे, जर का आपण जेवणामध्ये पाणी टाकायचं असेल तर मी ते गरम करूनच टाकते पाणी. टेस्ट का सवाल आहे ना, म्हणजे असं सगळ्यांना असं वाटतं की मला स्वयंपाक येत नाही, बट येतो. सो ते पण मेंटेन करावं लागतं, टेस्ट कशी आणू शकतो आपण.
ना आम्हाला सगळं येतं बनवता, फक्त कंटाळा येतं.
हा, फक्त सगळं म्हणजे एकूण एक गोष्ट येते मला, फक्त मला आळस खूप येतो, त्याच्याही पलीकडे आळस खूप आहे, त्याच्यामुळे मी लवकर जेवण बनवत नाही. आणि कुठे गेले तर मी स्पष्टपणे सांगते की मला मेरे को खाना बनाने को आता नाही, म्हणजे मला नाही बनवता येत जेवण असं. सो मी याच्यामध्ये आता हे भात जे आपण तांदूळ भिजवून धुवून घेतले होते ते आपण याच्यामध्ये ॲड करतोय. समजून घ्या हो, आपलं छोटंसं किचन आहे. काय काय लोक रेसिपीला काय रूम छान छान दाखवतात ना.
अरे ते त्यांचं स्पेसिफिक त्याच्यावर तर ते हे करतात का माही
अच्छा, नाही आपलं असं काही नाही, आपण जस्ट एक आपली माणसं आहे एंटरटेनमेंट म्हणून.
एंटरटेनमेंट त्यांच्यासाठी की आमचं डेली रुटीन.
हा
पण आमचं डेली रुटीन जेवणाचं वेगळं असतं.
हा, जेवणाचं वेगळं असतं. आणि आता आम्ही वाटलं तर पाच दिवस मी कंटिन्यू जेवण दाखवू शकते, कारण की आता माझे असे पण उपवास चालू होणार आहेत मारियम्मा देवीचे.
हा. आणि आपलं काहीतरी हा ते ते त्याबद्दल हा आपण आमरस बनवणार.
आणि उद्या मी आमरस बनवणार ना. हा, सो उद्या आमरसची पण रेसिपी आहे, दोन पेटी.
दोन पेटी. पण त्यातले किती नाही जास्त.
बघितले नसतील मारियम्मा देवीचे तर तुम्हाला वाटलं असं मी खाली मेन्शन करते, तर ते तुम्ही ब्लॉग बघा, नाहीतर मग आपल्या माझ्या आय डीमध्ये आहेच आहे ना. सो आता इथे मी भात घातलाय आणि आता ही कोथिंबीर काही जणांना कापून टाकायची सवय, मी कैचीने कापून टाकते. सो हा, पण मी कैचीने कापते.
चाकूने कापायची सवय, मी कैचीने कापते.
सो इथे मी आता ही कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करते. मला अशी कोथिंबीर कट करायला फार आवडतं. सो आता आपण हे थोडंसं असं वाफेवरती शिजवून घेऊ, जेणेकरून ते कोथिंबीरचा फ्लेवर, त्यानंतर ते मसाल्याचे फ्लेवर त्याला लागले पाहिजेत. आफ्टर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत.
तर हा, त्या पाण्याचं काय झालं आता?
आता हे पाणी थोडंसं गरम होत आहे, जेणेकरून हे पाणी गरम झालं की आपण हे हा म्हणजे आपण असं हात नाही घालू शकत त्याच्यात.
थोडेसे उकळी फुटले त्याला.
बाकी मग हे पाणी आपण त्याच्यामध्ये घाला ऍड करायचं, जेणेकरून टेस्ट मेंटेन राहते. असं म्हणतील की हिला जेवण येत नाही आणि ही एवढी टिप्स देते, पण मला खरं तर जेवण येतं, शंभर वेळा सांगते
आता कसं आहे माहिती आहे का, हिचं म्हणजे त्रिशूळचे उपवास आहेत त्यामुळे
म्हणून. नाहीतर मी
ती चोवीस तास स्विगी.
स्विगी झोमॅटो चांगलं असतं ते.
बट this video not काय होते मे हा, not promoted by Swiggy, Zomato at all.
हा, प्रमोट नाही करत आहे कोणाला मी. हा, Zomato and all.
हा
पण मी ते मला ती म्हणजे म्हणतात ना सवय आहे किंवा काय, नाहीतर मग मी स्विगी झोमॅटो नसेल तर माझ्याकडे स्पष्टपणे एकच काम असतं, डायरेक्ट बाजूच्या रूममध्ये जायचं.
हा.
आमच्या गुरूंचं घर आहे, कुकरमध्ये भाजी टोपामध्ये जे पण असेल ते घ्यायचं, खायचं, गप्पा बसायचं.
आणि आता तर सगळे आले तसे.
आणि आता तर सगळे आले, त्याच्यामुळे दोन दोन ठिकाणी ऑलरेडी आमच्याकडे जेवण बनतं.
आणि
मी तिसऱ्या ठिकाणी बनवते.
आणि हा, तुझे ते इंदोरचं ट्री इंदोरचा जरा एक्सपिरियन्स तिकडच्या माणसांचा.
आणि खूप छान होता एक्सपिरियन्स आणि मला तिकडचं राहणीमान पण फार आवडलं एम पीचं. पण मग नाईलाज मला इथे यावं लागलं. आणि खूप छान आहेत तिकडे माणसं. तिकडे पण माझे इंस्टाग्राम युट्यूबचे फॅन आहेत बरेचसे.
म्हणजे एम पी पर्यंत, मध्य प्रदेश पर्यंत चालले.
हो हो, तिथपर्यंत पण आहे. स्वतः हे पाणी आपण ह्याच्यामध्ये, स्वतः मी हे गरम पाणी आहे, थोडंसं सावध राहून याच्यामध्ये ऍड करूया.
अरे वास मस्त येतोय रे.
कोथिंबीरचा आहे ना सुगंध.
हा, कोथिंबीर प्लस ते तुझे तुझ्या हाताने टाकलेल्या भाज्या आणि ते भाज्या सोबत ते मसाले.
हम्म.
तरी मी याच्यामध्ये गरम मसाले ऍड करायचे विसरले, आणि पण मला नाही करायचे गरम मसाला ऍड विदाऊट.
आणि आपण कधी म्हणजे नॉर्मली आपण असंच खातो, काय जास्त हे करायची गरज नाही.
हा, आणि घरी असेल तर मी जास्त चोचले नसतं माझ्याकडे, हेच टाका तेच टाका, जो हे जितना है उतना डालो.
हे कालच्या डाळ डाळ भाताला जसं तडका दिले ना तसं वास होतोय.
हा, कोथिंबीर मसाला. सो आता मी आता कुकरला झाकण लावून घेते आणि ह्याला मस्त दोन तीन चार सीट्या देते. बस तीन चार सिटीमध्ये होऊन जाणार भात. सो आपण आता सिटीची वाट बघू. इथे खिचडी बनते, त्यासाठी आपण तीन चार सीट्यांसाठी वाट बघतोय. सो तोपर्यंत चला मी माझं छोटंसं घर तुम्हाला दाखवते. खरं तर मी मगाशी तुम्हाला म्हटले की रीमाताई, कृतिकाताई, पप्पू आणि चौक्याभाई, सोनू भाऊ या सगळ्यांनी हेल्प करून पूर्ण रूम त्यांच्या त्यांच्या पद्धतीने स्वच्छ केलेली आहे. कारण की आता मारियम्मा देवीचे आमचे उपवास आहेत, तर त्यासाठी नॉनव्हेज वगैरे बिलकुलच चालत नाही. सो त्यामुळे पूर्ण रूम क्लीन करून स्वच्छ करून घेतले आहेत, अंथरुणं वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे त्या लोकांनी. सो ह्या सगळ्यांना मी thanks म्हणते. खरं तसे समोरासमोर बोलले तर ते मला ओरडतील आणि मजाक मस्ती करतील. सो त्याच्यामुळे इथून मी त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना thanks म्हणते. सो हे आहे माझं छोटंसं किचन. आणि त्याचबरोबर तुम्हाला असं सगळ्यांना वाटत असेल की माऊताई खूप छान मोठ्या फ्लॅटमध्ये राहत असेल किंवा काही. बऱ्याच जणांना म्हणजे मी आधी कल्याणला राहायचे, तो टू बी एच केचा फ्लॅट होता माझा. पण टू बी एच केच्या फ्लॅटच्या नंतर मग मी इथे राहतेय माझ्या गुरूंच्या बाजूला, कारण की तिथे मी एकटीच होती. त्यामुळे सगळ्यांना थोडीशी भीती होती माझ्याबद्दल की एकटी आहे, एकटी कशी राहील. सो त्यामुळे इथे माझं पर्सनली रूम मला गुरूंनी भाड्याने रेंटवरती घेऊन दिलेला आहे. सो मग मी इथे रेंटवरती राहते. सो हे आहे माझं छोटंसं किचन, जे की तुम्ही एक किचनची पूर्ण रूम बघितली होती कल्याणच्या फ्लॅटमध्ये. तर इथे हे एवढ्याशा भागामध्ये माझं किचन आहे. आणि ह्या साईडला बघाल तर इथे सगळे मसाले, डाळी वगैरे मी भरून ठेवलेले आहेत, ज्या मला वा मी वापरते तेवढ्या. जर मी इथे कंटिन्यू असेल तर फुल सगळे डबे भरून असतात, पण मग आता मी जास्त इथे नसते, मी आउट ऑफ महाराष्ट्र जास्त असते. त्याच्यामुळे मोजक्या जेवढ्या हव्यात तेवढ्याच मी डाळी इथे वापरलेल्या आहेत. सो इथे एक शिट्टी तर झाली आपली, अजून दोन तीन शिट्ट्या व्हायच्यात. सो इथे आहेत बाकीचे हे खडे मसाले आहेत, मीठ, त्याच्यानंतर अजून बरेचसे मसाले आहेत, गरम पाव मसाला आणि मिरची वगैरे आहे. सो इथे मी तांदूळ भरून ठेवलेत आणि दुपारच्या नंतर मला स्नॅक्स म्हणजे चिवडा, त्याच्यानंतर लाडू वगैरे जे काही वॉटेवर जे काही आपण दुपारी चहा बरोबर स्नॅक्स खातो ते मी सगळं आणून ठेवलेले, बिस्किट वगैरे. आणि बाकी इथे सुद्धा तांदूळ आहे. सो ही आता दुसरी सिटी झाली आणि त्याच्यानंतर अजून आपल्याला दोन तीन सिट्या करायच्या आहेत. तर हा ही आहे इथे मांडणी लावलेली आहे, म्हणजे मी
<laughs>
सो मी ह्या छोटंसं घर आहे त्याच्यामुळे इथे सगळ्या गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात. सो मी ही इथे मुंबईमध्ये मोरी म्हणतात अंघोळीच्या जागेला, जी ओपन असते तिला. सो मी इथे नाही अंघोळ वगैरे करत, मी माझ्या गुरूंकडे जाते कारण की ती मला सवय नाही. त्याच्यामुळे मी मी इथे वरती ही किचनची मांडणी लावलेली आहे, त्याच्यामध्ये आता बरीच भांडी भरून ठेवलेत त्यांनी यांच्या यांच्या पद्धतीने. सो मी आता उद्या ती व्यवस्थित करेन. आणि त्याचबरोबर हा माझा पूर्ण किचन होता आणि या पूर्ण किचन झाल्याच्या नंतर I think so तिसरी सिटी पण होती आहे. <laughs> लवकरात लवकर माझं भात पण होणार आहे. खरं तर भूक लागली आहे म्हणून त्याची वाट बघते मी, कधी होत आहे कधी होत आहे.
हा, नाश्ता. ते काय आहे, थांबत नाही.
बघ ना.
थांबलं.
सो फायनली ही माझ्या किचनचं ब्लॉग झाला आणि किचन झाल्याच्या नंतर मी डायरेक्टली हॉलमध्ये येते. इथे माझ्याकडे बेडरूम वगैरे असं काही नाही आहे. खरं तर वन आर के रूम आहे ही आणि मी इथेच एकटी राहते, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही. सो फर्स्ट ऑफ ऑल हे माझं देवघर आहे. आता मी बरेच दिवस इथे घरी नव्हते, त्याच्यामुळे इथे पूजा वगैरे म्हणजे देवीची पूजा वगैरे प्रॉपरली झालेली नाही आहे. तर आता सगळे देव म्हणजे मी मी इथे जरी नसेल तरी सुद्धा इथे सोनू भाऊ आणि कृतिका, पप्पू वगैरे जे पण आमची माझ्या एरियातली लहान लहान मुलं आहेत किंवा ताई आहेत, चौथी है ना, हां ते चार सीटा झाल्यात.
झाली. हा. हा.
तर ती लोक इथे येऊन पूजा वगैरे करतात आणि देवीची साडी वगैरे चेंज करायची असेल तर सानवी किंवा अजून कोणी जसं येतील तसं ती लोक चेंज करत असतात. सो आता मारी अम्मा देवीची जेव्हा आपली पूजा आहे तर त्या पूजेसाठी आपल्याला हे मंदिर पण सजवायचं आहे, तर तो व्लॉग मी वेगळा बनवेल. सो हे आहे आपलं मंदिर. आणि त्याचबरोबर मंदिर झाल्याच्या नंतर मग इथे माझं कपाट आणि याच्यामध्येच माझे सगळे कपडे बिपडे सगळे आहेत. इतकाच माझा संसार आहे. आणि वरती माझी भांडी आहेत जी मी रेअरली वापरते पूजेच्या साठी वगैरे. आणि ही एवढी एवढी अशी स्पेसियस म्हणेल मी, माझ्यासाठी ही रूम स्पेसियस आहे, बाकीच्यांसाठी माहिती नाही.
आणि पेस मिळतो या रूम मध्ये.
हा आणि सुकून आहे, म्हणजे मी एकटी राहते पण मग एक आनंद आहे आणि एक आपलेपणा आहे या रूमशी आणि खूप छान वाटतं. सो मी कालच खाली बघ, मागे बघ, असं पाणी टाकून घ्या काका जरा तिथे पाणी
हे मच्छी.
सो इथे आता पाचवी दिली ना सिटी, तर दोन मिनिटं मी बंद करून आले.
हा. नाही, भात शिजलाय बरोबर, कारण आपण थोडं जास्त पाणी ठेवलेलं.
हा भात मी थोडंसं पाणी जास्त घातलं होतं.
चाय.
मी कालच आल्याच्या नंतर आम्ही रात्रभरामध्ये बाहेर कलर मारून घेतला. सो हा येल्लो कलर चॉईस केला आम्ही सगळ्यांनी मिळून की नाही माऊ ताई तुझ्या घराला येल्लो कलर पाहिजे. सो हा येल्लो कलर आम्ही एका रात्रीत, छोटीशी भिंत आहे पण मग दोन तासामध्ये मारून घेतला आणि दरवाजाला आम्ही वॉर्निश पण मारलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याला शाईन खूप आहे आणि खरंच खूप सुंदर चेंजच झाला त्याचा गेटअप.
किती किती शाईन करते बघ. हा ना.
पहिला फार वेगळं वाटायचं पण आता हा फार वेगळा वाटतो. आणि इथे ह्या लाला पण मी वॉर्निश मारून घेतलेला आहे. सो खूप अशा प्रकारे माझं रूम मी क्ली क्लीन स्वच्छ केलेला आहे आणि सेम रूम तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये पण दाखवेन की कसा दिसतो. तो तोपर्यंत मी आता माझी खिचडी झालेली आहे, थोड्या वेळात आपण खायला बसू. पण आता अचानक चहा प्यायला बोलवलं आहे, तर फुकट मिळते चाय, तर चला जाऊन येऊ.
बोल. चौघा तेरे एक स्टेप दिखा ना. ए माव दीदी, ह्याला एक तेरी स्टेप दाखवायला.
एक स्टेप वो कैसे नाचता है? इधर गिला मत कर, चला आगे.
<laughs>
अख्खा गल्लीत कचरा माझ्या दरवाजात. आता साफ केलाय तिथून इथपर्यंत.
आता हे कोणी टाकलं परत?
ते मीच टाकलंय, त्यानंतर कचरा काढणार ना. अरे ते कचरा उचलायला काय वाटत नाही पण तू
कोण लाईक
अहो काय रिॲक्शन दिली.
नाही, ती पण येणार ना वरती.
मग ती रिॲक्शन कशी दिली?
बनीला घे, बनीला घे.
हाय हाय दिल लगी मेरी.
<laughs> हा आमचा बनी, गोलू मोलू बनी. ए बघा, ए बघा बनी, ए ए ए ए ए.
मग एक दिवस काय नाही पण जाडी झाले मी. पंचावन्न किलो वजन होतं, पासष्ट झाले, दहा किलो वाढलंय.
हा काय खरंच?
अगं शपथ खोटं नाही बोलत आहे मी.
पण वाटते पण आधीपेक्षा थोडी.
वाटते ना
जेवण स्वतः बनवते.
अडीचशे तीनशे
तू हे ह्यांचे जुल्फे सवारते हुए मावताई.
झालंय असं की एवढी गरमी, त्याच्यात ही गरम हवा, पण त्याच्यात ही आता ही जी मी कंपनीची आणलेली आहे ना, हायरची आहे, सॉरी डीमार्टमधून घेतले.
हा,
ह्याच्यामध्ये थंड हवा पण तुम्ही वापरू शकता. योगी सिस्टम आहे, ह्याच्यामध्ये थंड हवा पण येते.
येते पण ते थोडीशी ही येते, कारण गरम मारलीस त्यामुळे थोडी ही होते.
जास्त गरम मारली आणि गरम
हा थांब, होते नाही, साधी होती. गरम नको मारू, गरम लयच हे होत, ते हेअर डॅमेज होईल तुझा.
खूपच आपण गरम तेवढं होतं पण. हे बघ आता आली हवा.
अरे मी हा आली आली भाऊ. हा नॉर्मली. अरे मी काय म्हणतो ती- आणि अशी एवढी गरमी ना बाबा.
प्रमाणात.
वीडियो भी बना.
हाँ, फिर वही बना रहे हैं.
हाय चौक्या भाई, how are you?
चौके भाई का फोन दिखाओ.
हम आईफोन नहीं यूज करते, हम सैमसंग का फोन लेते हैं.
अच्छा,
ट्रोलिंग चल रहा है.
ट्रोलिंग सैमसंग विथ आयफोन.
हम्म, चलो अंदर आओ.
आणि तुम्हाला सांगते, जर एक एक मिनिट, जर का तुम्हाला कोणाला केसांना हेअर कलर करायचं असेल तर सत्तर रुपयात कलर केला या पोराने.
<laughs>
कुठल्या कहाँ से?
नाही, सत्तर नाही, ऐंशी ऐंशी है.
अस्सी रुपये ऐंशी रुपयात केले. कहाँ से कराइए, कौन से सलून में बोल तो?
ये जो है.
ये देखो, इधर वाला एक सलून है, वहां पे जाके अस्सी रुपए में ये ऐसे बच्चे लोग का, ये बच्चे लोग का ऐसे ये देखो कलर करते हैं.
इधर दे, हाँ, मुल्ला जी ना, मुल्ला जी, मुल्ला जी.
मोठ्या सलूनवाल्यांना पण कळायला पाहिजे, लहान पोरं पैसे देतात म्हणून काय पण करायचं त्यांच्या. सत्तर ऐंशी रुपयात त्या पोराचं वय काय, आणि ते पण मुर्गा गेलं आणि लाल करून आले. आता त्याला सांगितलंय आम्ही ब्लॅक करायचं म्हणून, आता यायचं नाही.
<laughs> त्याशिवाय आमच्याकडे यायचं नाही. आणि हे जी आतली गोष्ट सांगायची राहू द्या.
हा, तर बाकीची पण लई मोठी गोष्ट आहे, आम्ही नाही सांगू शकत नाही त्याच्याबद्दल.
हा तो
तर इथे आता हा कुकर आपला मस्तपैकी थंड झाला आणि मी इथे ही खिचडी सो अशा पद्धतीने सुंदर सुगंध येतोय. आणि आता आमचा शूट करणारा थोडासा बाहेर गेला आहे खेळायला, क्रिकेट खेळायला गेला. सो त्याच्यामुळे आता मी ही इथे स्वतःसाठी खिचडी काढून घेते. आणि त्याचबरोबर मी इथे मस्तपैकी पापड आणि मिरची फ्राय करून घेतले. सो या जेवायला. सो आता जेवण झालंय आणि दुपारचं थोडंसं टाइमपास करायचं म्हणून मग मी रात्री कलर मारला होता. वॉर्निश वॉर्निश कलर आहे, म्हणजे शायनिंग येते. आणि तो हा लाकडाचा दरवाजा आहे टचवूडचं.
टचवूड.
तर मग रात्री मारलाय कलर, पण पुन्हा एक डबल हात, थोडंसं ऊन आहे, सुकून जायचं.